गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य Pandharpur आतील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Pandharpur तालुक्याच्या राजकारणात खरे तर पक्ष नव्हे तर येथील दोन गटच प्रमुख भूमिका बजावत आलेत. परिचारक आणि पांडुरंग परिवार आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याशी निगडीत Vitthal Pariwaar यांच्यातील राजकीय संघर्ष अनेक दशकापासून पाहायला मिळत आहे आणि आपल्या परिवाराच्या नेत्याची जी भूमिका, जो पक्ष तोच आपला पक्ष अशीच निष्ठा बाळगताना दिसून आलेले आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या विधानसभा निवडणुकीत स्वर्गीय औदुंबरअण्णा पाटील काँग्रेसकडून लढले होते, तर त्यांच्या विरोधात स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक जनता पक्षाकडून लढले होते. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या विधानसभा निवडणुकीत देखील अण्णा गट आणि परिचारक गट अशीच असाच सामना रंगला होता आणि हे चित्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत पाहावयास मिळाले. Vitthal Pariwaar आणि पांडुरंग परिवार विधानसभा लोकसभा निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात दिसले. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने विठ्ठल परिवाराची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. मात्र दोन हजार बावीसमध्ये झालेल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत विठ्ठल परिवारात तीन गट पडले. पुढे सहकार शिरोमणी साखर कारखान्याच्या निवडणुकीत भगीरथ भालके, कल्याणराव काळे, युवराज पाटील, गणेश पाटील हे दोन्ही गट एकत्र आले. आता या लोकसभा निवडणुकीत बाबत विचार विनिमय करण्यासाठी या एकत्र आलेल्या विठ्ठल परिवारातील दोन्ही गटांनी बैठक बोलावली आहे. या गटाचे नेते भगीरथ भालके हे बी आर एस पक्षात आहेत, तर कल्याणराव काळे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, ॲडव्होकेट गणेश पाटील व युवराज पाटील हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. पाच आणि सहा एप्रिल असे दोन दिवस विठ्ठल हॉस्पिटल येथे गावनिहाय समर्थकांसोबत चर्चा केली जाणार आहे. त्यामुळे आता या लोकसभा निवडणुकीत विठ्ठल परिवारातील या दोन गटाचे नेते पक्षाशी निगडीत भूमिका घेतात की वेगळा निर्धार करतात याची उत्सुकता राजकीय वर्तुळास लागून राहिली आहे. तर विठ्ठल परिवारातील चेअरमन अभिजित पाटील समर्थक गट मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पाठीशी राहील असंच म्हटलं जात आहे.
Pandharpur तालुक्यातील बेचाळीस आणि पंधरा गावांचा Madha Loksabha मतदारसंघात समावेश असून Pandharpur शहर व कासेगाव सहित बावीस गावे तसेच मोहोळ विधानसभा मतदारसंघात समाविष्ट सतरा गावांचा लोक Solapur Loksabha मतदारसंघात समावेश आहे आणि या लोकसभा निवडणुकीत Vitthal Pariwaar म्हणून राजकारणात ओळखल्या जात असलेल्या या गटाची भूमिका तितकीच महत्त्वाची ठरणार आहे.